सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आलेल्या सर्व नागरिकांचे, महिला माता भगिनी, त्याचबरोबर सर्व सहकारी यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. आपल्या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार त्यांच्या विशेष विकास निधीतून आज S M active friend circle यांच्यासाठी सभागृह त्याचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होतोय. खऱ्या अर्थानं आनंद होतोय की आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय सीमाताईंना या ठिकाणी मतदान केलं आणि त्या मतदानानंतर त्याचं स्वरूप रूप आपल्या सर्वांसमोर आहे की नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गल्ली बोळात प्रत्येक ठिकाणी आदरणीय सीमाताईंनी नागरिकांसाठी सुविधा निर्माण केल्या. हॉल असतील, गार्डन असतील, अनेक प्रकारच्या ज्या ज्या काही विकासांच्या काही कामं असतील ते सर्व आदरणीय सीमाताईंच्या निधीतून आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आहे. सीमाताईंनी देव, देश, धर्म आणि नागरिकांसाठी सर्व कामे आपल्या सर्वांसमोर ठेवलेली आहेत. आनंद या गोष्टीचा वाटतो की आपण आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्यावरती विश्वास ठेवलाय, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावरती विश्वास ठेवलाय. त्यांच्या विश्वासावरती आदरणीय सीमाताईंचे हात आपण या ठिकाणी बळकट केले. आपण सर्व नागरिकांना या ठिकाणी माझे हात जोडून विनंती असेल की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ या ठिकाणी उमेदवार असेल. अनेक इच्छुक, अनेक काम करणारी लोक, तुमच्यामध्ये मिसळणारी लोक या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. मला तर वाटतं नागरिकांनी आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, भारतीय जनता पार्टीचे सदस्य असतील, यांच्यासमोर व्यक्तीपेक्षा कमळ ही निशाणी उमेदवार असेल आणि त्या कमळ या निशाणीसमोर आपण सर्वांनी विश्वास ठेवून येणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं आपणा सर्वांना आव्हान करू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून मला असं वाटतंय की जी लोक, जी नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना संधी मिळेल त्यावेळेस मात्र भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी मतदार म्हणून आपण विश्वास ठेवून येत्या काळामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहायचं आहे. खरं तर आमच्या रश्मीताईंचं या ठिकाणी काम आहे. रश्मीताई शहराच्या सरचिटणीस म्हणून काम करतायत. सर्वसामान्य जनसामान्यांमध्ये रश्मीताई त्यांचं काम घेऊन जातात, एक उगवतं नेतृत्व म्हणून जनसामान्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी म्हणून. आणि सीमाताईंनी ज्या पद्धतीने आमदारांनी काम केलंय ते सर्व कामं एकदम चांगल्या पद्धतीने सुसूत्रपणे रश्मीताईंनी या ठिकाणी लक्ष घालून त्यांनी हे काम उभं केलंय. खरं तर आज आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी म्हणून मला जी संधी या ठिकाणी आमचे नारायण बापू, आमचं नेतृत्व आमच्या मंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांचं काम खूप चांगल्या पद्धतीने चाललंय आणि परत एकदा जनसामान्यांसाठी काम उभं करत असताना नारायण बापू ज्या पद्धतीनं, ज्या हिरिरीने भाग घेतात, सहभाग घेतात, सर्वांशी मिळून मिसळून प्रत्येकाशी संवाद साधून नारायण बापू काम करतायत. मलाही आनंद आहे की आपण एक चांगल्या माणसासाठी म्हणून त्यांच्यासोबत काम करतो. एकदा जोरदार टाळ्या नारायण बापूसाठी झाल्या पाहिजे. जेव्हा पदाची या ठिकाणी संधी मिळते त्यावेळेस त्या पदाला न्याय देण्यासाठी म्हणून काही चेहरे या ठिकाणी काम करतात. तर खऱ्या अर्थानं जेव्हापासून नारायण बापू मंडळाचे अध्यक्ष झाले तेव्हापासून प्रत्येक मंडळातील प्रत्येक गल्लीबोळामध्ये नारायण बापूंचा संपर्क आहे, प्रत्येक नागरिकाचा संपर्क आहे, प्रत्येकाच्या समस्या सोडवण्यासाठी नारायण बापू काम करतात. त्याचबरोबर नारायण बाबू बरोबर आदरणीय आमदार सीमाताई असतील, आमचे नेते महेश भाऊ असतील, रश्मिताई असतील, या सर्वांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जनसामान्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून काम या ठिकाणी निर्माण होत आहे. खरं तर आज सर्वांच्या मनोरंजनासाठी खेळ पैठणीचा आपल्या सर्व महिला भगिनींसाठी मनोरंजनात्मक काम या ठिकाणी कार्यक्रम ठेवला आहे. आपण सर्वांनी यामध्ये हिरिरीने भाग घ्यायचा आहे आणि आयुष्यामध्ये जीवन जगत असताना आपला कुटुंब कबिला आणि आपला संसाराचा गाडा ओढत असताना आपल्या मनाचा किंवा आपल्या मनोरंजनाचा आपण विचारच करत नाही. खऱ्या अर्थानं तुम्ही विचार करा, स्वतःसाठी आपण कधी सुट्टी काढली आहे? आपण स्वतःसाठी कधी सुट्टी काढत नाही. विशेषतः आमच्या महिला माता भगिनींचं कौतुक करावं की संसार आहे, मुलं आहे, मुलांचं शिक्षण आहे, प्रत्येक गोष्ट या ठिकाणी जबाबदारीनं अंगावर आली, परंतु स्वतःच्या मनासाठी मनोरंजनासाठी आपण कधी वेळच काढत नाही. मला रश्मी ताईंबाबत कौतुक हेच वाटतंय की तुमच्या मनोरंजनासाठी या ठिकाणी त्यांनी हा कार्यक्रम ठेवलाय. मनोरंजन खऱ्या अर्थानं त्या मानसिकतेसाठी, त्या महिलेसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि शरीर मिळोज या विभागातील सगळ्या महिला माता भगिनी या ठिकाणी आपल्या स्वतःच्या विरंगुळ्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आल्यात. एकदा जोरदार टाळ्या परत रश्मिताईसाठी झाल्या पाहिजे का त्यांनी ही संधी आपल्या सर्वांसाठी निर्माण करून दिली. आणि म्हणूनच आजचा हा कार्यक्रम आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी होणार आहे, तर तुम्ही सर्वांनी त्यात सहभागी व्हावं आणि ते क्षणचित्र जे असतील ते या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मिळतील. आपल्या विरंगुळ्यासाठी, आनंदासाठी या ठिकाणी आपण सर्वजण आलात. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. त्याचबरोबर.